परमार्थ करणाऱ्या माणसाच्या जीवनात जर दुःख आलं तर सज्जन हो, ते माणसं बाकीचे उदास होतात. ते म्हणतात, आम्ही एवढा परमार्थ करून जर आमच्या जीवनामध्ये दुःखच येणार असेल तर हे परमार्थ हे भजन देवदेवन हा धर्म करायचा कशासाठी? गळ्यातल्या माळा तोडून टाकतात लोक, देवावरचा विश्वास उडून जातो. पण ऐका सज्जन हो,
जय सियाराम मंडळी, आपल्या करुणानिधान या यूट्यूब चॅनलला सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.
या जगामध्ये कर्म प्रधान विश्व करी राखा, जो जस करही सो फलू तस चाखा. ज्याचं जसं कर्म असेल ना त्याला त्याचं फळ मिळतं सज्जन हो. या जन्मात जरी तुम्ही चांगलं कर्म केलं ना तरी तुमच्या जीवनामध्ये जर मागच्या जन्मामध्ये काही वाईट काम जर घडलेलं असेल ना तर मागच्या जन्माचं सुद्धा या जन्मात तुम्हाला भोगायला मिळत असतं, लक्षात ठेवा. मी नेहमी एक उदाहरण सांगत असतो, ऐका. काही काही लोकांच्या जीवनामध्ये असे घटना घडतात, ते माणसं परमार्थ करणारे असतात, देवदेव करतात, दानधर्म करतात, पण अशा माणसाच्या जीवनामध्ये सुद्धा असं काही भयंकर दुःख येतं. त्या घरामधला जो कर्ता पुरुष असतो, कमवणारा माणूस असतो, त्या घरातला मुख्य व्यक्ती अचानक त्याचा रस्त्यानं चालता चालता ॲक्सिडेंट होतो आणि तो कर्ता पुरुष सज्जन हो या जगाचा निरोप घेऊन त्याला जावं लागतं. त्यावेळेला मागं राहिलेले जे माणसं आहेत त्या मागं राहिलेल्या माणसांचा देवावरचा विश्वास उडतो. मागं राहिलेले माणसं म्हणतात, मनात विचार करतात, आम्ही एवढा देवधर्म केला, एवढं पुण्यकर्म केलं, एवढा परमार्थ केला आणि परमार्थ करून देवधर्म करून जर आमच्या जीवनामध्ये आम्हाला जर दुःखच येणार असेल तर तो परमार्थ करायचा कशासाठी? परमार्थिक जरी माणूस असला तरी दुःख कुणाला सुटत नाही, कर्म कुणाला सुटत नाही, लक्षात ठेवा. चांगलं वागा, वाईट वागा, शेवटी ते कर्मच आहे आणि त्याचं फळ तुम्हाला भेटणारच असतं. बऱ्याच वेळेला अशा घटना आपल्याला बघायला भेटतात, जे माणसं कधी पुण्यकर्म करीत नाहीत, कथेच्या मंडपात येऊन बसत नाहीत, कधी दानधर्म करीत नाहीत, उष्ट्या हातानं कधी कावळा हाणत नाहीत, अशा माणसाच्या जीवनाकडे जर पाहिलं, हजारो कोंबड्यानं हजारो बकऱ्याचा फडशा पाडणारे माणसं, त्यांच्या जीवनाकडे जर पाहिलं तर त्यांच्या जीवनामध्ये संपत्ती ऐश्वर्याला कमीच नसते. पोल्ट्री फार्मचे मालक असतात, बियर बारचे मालक असतात, पण त्यांना काही त्यांच्या जीवनात कमी नसतं. परंतु काही लोक असे असतात, अखंड देवाचं भजन करणारे, आळंदी पंढरीची वारी करणारे, गळ्यात माळा घालणारे, किलो किलोचे टाळं वाजवून वाजवून पाव किलो छटाकावर आणले काही काही लोकांनी, इतकं देवाचं भजन केलं, पण तरी त्यांच्या जीवनामध्ये दुःख येत आहे.
परमार्थ करणाऱ्या माणसाच्या जीवनात जर दुःख आलं तर सज्जन हो, ते माणसं बाकीचे उदास होतात. ते म्हणतात आम्ही एवढा परमार्थ करून जर आमच्या जीवनामध्ये दुःखच येणार असेल तर हे परमार्थ हे भजन देवदेवन हा धर्म करायचा कशासाठी? गळ्यातल्या माळा तोडून टाकतात लोक, देवावरचा विश्वास उडून जातो. पण ऐका सज्जन हो, देवानं आज तुमच्या जीवनामध्ये तुम्ही परमार्थ करताय म्हणून जर तुम्हाला असं वाटत असेल आम्ही परमार्थ करून आम्हाला दुःख मिळालंय, तर हे दुःख या जन्माचं नाही. हे दुःख तुम्हाला पूर्वजन्माचं जे राहिलेलं आहे ना, फेडायचं राहिलेलं, सुकृत राहिलेलं, ते फेडण्यासाठी तुम्ही जन्माला आलात.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर,
जैसे ज्याचे कर्म
तैसे फळ देतो ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर,
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर.
क्षणिक सुखासाठी आपुल्या होतो कुणी भ्रष्ट, कुणी त्यागी जीवन आपुले, दुःख जगी करण्या नष्ट. देह करी जे काही, देह करी जे काही,
आत्मा भोगितो नंतर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. जगी जीवनाचे सार
घ्यावे जाणूनी सत्वर,
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर, जैसे ज्याचे कर्म
तैसे फळ देतो ईश्वर,
फळ देतो ईश्वर,
ईश्वर.
दुःख प्रत्येकाच्या जीवनात येत आहे का? पण परमार्थिक माणसाच्या जीवनात जर दुःख आलं ना सज्जन हो, तर ते दुःख निवारण करण्यासाठी माझा भगवान परमात्मा त्या माणसाच्या पाठीमागं सावलीसारखा उभा असतो. आणि जर वाईट काम करणाऱ्या माणसाच्या जीवनात जर दुःख आलं ना तर सज्जन हो, त्याचं वाटोळं झाल्याशिवाय राहत नाही. आपल्याला अनुभव आहेत बघा. जीवनामध्ये परमार्थिक माणूस जरी असला तर त्याला सुद्धा कर्म चुकत नाही. लक्ष देऊ नका. आळंदी पंढरीची वारी करणारा एक सज्जन होता वारकरी. प्रत्येक एकादशीला पांडुरंगाच्या दर्शनाला जायचा. उद्या एकादशी म्हणून आदल्या दिवशी जायचा, पंढरीच्या अगोदर मुक्काम करायचा. गेला वारकरी सज्जन हो, त्या गावामध्ये पोहोचलाय. घरी गेल्याबरोबर ज्या घरी तो मुक्कामाला थांबत होता त्या घरी जाऊन तो थांबलाय. लक्ष देऊ नका. त्या घरच्या लोकांनी त्या वारकऱ्याचं आदरातिथ्य केलं. भोजनाचा कार्यक्रम झाला. संध्याकाळची वेळ होती. संध्याकाळच्या वेळेला त्या वारकऱ्याला झोपण्यासाठी समोरच्या पडवीमध्ये त्याचं आसन टाकलं आणि दोघंच नवरा बायको आहेत घरामध्ये. ते दोघं पाठीमागच्या खोलीमध्ये, पाठीमागच्या रूममध्ये दोघं नवरा बायको झोपलेत. मध्यरात्रीची वेळ आहे आणि मध्यरात्रीच्या वेळेला अचानक सज्जन हो, त्या घराची जी मालकीन होती, जी बाई होती, त्या घर मालकिनीला जाग आली. मध्यरात्रीच्या वेळेला बाईला जाग आली. बाई समोर आली. त्या वारकऱ्याला, साधूला तिनं उठवलं आणि ती बाई विनंती करू लागली त्या साधूला की तुम्ही माझा स्वीकार करा म्हणून. साधूने हात जोडले आणि विनंती केली, जाईवो तुम्हा ते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे न हो. सज्जन हो, विनंती करू लागला तो साधू, पण बाई ऐकत नाही. बाई म्हणली, तुम्ही माझा स्वीकार का करत नाहीत? माझा नवरा घरात झोपलेला आहे म्हणून. गेली पाठीमाग सज्जन हो ऐका, नवरा झोपलेला होता. झोपलेल्या नवऱ्याच्या तिने आपल्या हातात कुऱ्हाड घेतली आणि झोपलेल्या नवऱ्याच्या मानेवर तिने कुऱ्हाडीचे वार केले आणि नवऱ्याचं मस्तक धडा वेगळं करून टाकलं. पुन्हा आली वारकऱ्याजवळ, साधूजवळ. साधूला म्हणू लागली, आता तरी माझा स्वीकार करा. त्यावेळेला साधू म्हणला, तू किती बी जरी प्रयत्न केलेस आणि काही जरी केलंस तर मी तुझ्या जाळ्यामध्ये अडकू शकत नाही. ज्या वेळेला साधू तिच्या जाळ्यात अडकत नाही याची खात्री तिला झाली, त्यावेळेला ती बाई मध्यरात्रीच्या वेळेला सज्जन हो सरळ पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसाला सांगितलं, साहेब या साधूने माझ्या नवऱ्याचा खून केलाय. साधूची गाडी आली, साधूला पकडला, पोलिसांनी गाडीमध्ये टाकला. साधू हात जोडून विनंती करतोय, साहेब मी पाप केलं नाही साहेब, शरीरानं पाप नाही केलं, मनानं पाप नाही केलं हो साहेब, साहेब सोडा मला, मी निर्दोष आहे साहेब. विनंती करत होता वारकरी सज्जन हो, पण पोलिसाचं दरबार आहे, त्याच्या पोलिसाच्या पुढं सज्जन हो त्यांच्या इथं वल बी जळतं वाळलं बी जळतंय. पोलिसांनी त्या साधूला पकडून नेला, म्हणले याला सुळावर द्या, सजा द्यायची ठरवली. पुन्हा निर्णय बदलला, म्हणले या साधूचे दोन्ही हात तलवारीनं तोडून टाका. सुळावर नेला साधूला सज्जन आहो, त्याचे हात दोन्ही तलवारीनं कापल्या गेले. गळा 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 डोळ्यातून अश्रूच्या धारा साधूच्या येऊ लागल्या. भगवंताचा धावा करू लागला, देवा पांडुरंगा माय बापा, अरे शरीरानं पाप केलेलं नसताना, मनानं पाप केलेलं नसताना माझ्या जीवनामध्ये हा भोग कशाचा आहे? का आज माझ्या जीवनात ही सजा मला मिळाली आहे देवा? का हे दुःख माझ्या जीवनात येतंय? अरे देवा, आजपर्यंत तुझं भजन केलं देवा, परमार्थ तुझा करत होतो देवा, पण आज माझ्या लक्षात आलं देवा, तुझ्या दरबारात न्याय नाही राहिला, अन्याय तुझ्या दरबारात आहे. धुंद झाला, धुंद झाला, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, तुझा दरबार, तुझा दरबार. देवा न्याय नाही राहिला देवा, तुझ्या दरबारामध्ये अन्याय झालाय देवा. अरे शरीरानं पाप केलेलं नसताना, मनानं पाप केलेलं नसताना का दोन्ही हात माझे तोडले गेले? रडू लागला. पुन्हा मनात विचार करतो, देवा आता येत नाही तुझ्या देवळाकडं, कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात. अरे ज्या दरबारामध्ये न्याय नाही राहिला देवा, त्या दरबारात येऊ तरी कशाला? रडत होता सज्जना हो, माघारी निघाला, पण पुन्हा विचार केला, नाही जाऊन देवाला जाब विचारेन मी, का हा दंड मला मिळाला, हे माझ्या जीवनात दुःख का मिळालं? गेला दरबारामध्ये, उभ्यानेच अंग टाकून देणार, तेवढ्यात परमात्मा धावत आले, त्याला वरच्या वर अलगद उचललं. देवाच्या तोंडाकडं बघत नाही, लाज वाटते देवा तुझ्या तोंडाकडं पाहण्याची सुद्धा. अरे शरीरानं पाप केलेलं नसताना, मनानं पाप केलेलं नसताना का दोन्ही हात माझे तोडले देवा? न्याय नाही राहिला देवा तुझ्या दरबारात, अन्याय झालाय सगळा दरबारात तुझ्या देवा. त्यावेळेला भगवान परमात्म्याने त्या सज्जनाला सांगितलं, अरे सज्जना, माझ्या दरबारामध्ये कधी अन्याय होत नाही, कुणासोबतच होत नाही. अरे सज्जना, तुला वाटतं तुझ्या बरोबर अन्याय झाला, पण ऐक, तुला वाटतं ना आज तुझे हात दोन्ही हात का कलम करण्यात आले? तुला वाटतं मी आळंदी पंढरीची वारी करत होतो, देवधर्म करत होतो, गळ्यात माळ घातली होती, एकादशी व्रत धारण करीत होतो, परमार्थ मी करत होतो, दान धर्म करत होतो, तरी माझ्या जीवनात ही वेळ का आली, का आणली माझ्या जीवनात ही वेळ देवाने? त्याचं कारण सज्जना, तू या जन्मामध्ये जे पुण्य केलंस ना, या जन्मातलं हे पुण्य तुला त्याचा फायदा नंतर होणार आहे. पण याच्या अगोदरचा तुझा जो जन्म होता त्या जन्मामध्ये तुझं शिल्लक राहिलेलं कर्म, त्याचं फळ आज हे तुला मिळालंय. तुला माहिती नाही, तुला सांगतो ऐक, पूर्वजन्मातली एक गोष्ट आहे छोटीशी. एका कसायाच्या तावडीतून एक गाय, एक गोमाता आपला जीव वाचून पळून जात होती. तो कसाई त्या गायीला पकडण्यासाठी पळत होता, गाय पुढे पळत होती, कसाई तिच्या मागे धावत होता. तू तुझ्या शेतामध्ये काम करत होतास, त्या कसायानं तुला पाहिलं, तुला आवाज दिला. त्यावेळेला तुला वाटलं एखाद्या शेतकऱ्याची गाय पळून चालली म्हणून तू धावत गेलास आणि त्या गायीच्या मानेला मिठी मारून त्या गायीला पकडलंस. कसाई आला, कसायानं गाय पकडली, कत्तलखान्यात नेली आणि कसायानं गायीचे तुकडे केले. सज्जना, मागच्या जन्मामध्ये कसायानं गाय कापली ना सज्जना, ऐक, लक्ष देऊन कान उघडे ठेवून ऐक सज्जना, मागच्या जन्मात कसायानं गाय कापली ना, या जन्मामध्ये ती गाय बाई झाली आणि कसाई तिचा नवरा झाला. मागच्या जन्मात कसायानं गाय कापली होती, या जन्मात बाईनं नवरा कापला. तो म्हणला ठीक आहे, त्यांचा दंड त्यांना मिळाला, पण माझे हात का कलम केले? त्यावेळेला भगवंतानं सांगितलं, सज्जना, अरे जर तुझ्या हातातलं काम सोडून तू त्या गायीच्या मानेला दोन्ही हातानं मिठी मारून तिला अडवलं नसतंस, पकडलं नसतंस, तर गाय कसायाच्या हाती लागली नसती आणि तिला मरावं लागलं नसतं. गायीला पकडण्यासाठी तुझे दोन हात कामाला आले ना सज्जना, म्हणून तुझे दोन हात कलम केले नाही तर तुला सुळावर देण्याची सजा भेटली होती.
मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता, मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता,
मेरे मालिक की किताब में सब लोगों का खाता, मेरे मालिक की दरबार में सब लोगों का खाता.
मेरे मालिक के किताब में सब लोगों का खाता, मेरे मालिक के दुकान में सब लोगों का खाता.
मेरे मालिक की किताब में सब लोगों का खाता, मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता.